कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण किरती. मस्तक हे पायावरी,
मस्तक
मस्तक हे पायावरी,
मस्तक
या वारकरी
या वारकरी
मस्तक माझा पायावरी या वारकरी संताचा, या वारकरी संताचा, या वारकरी संताचा.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या कलावज्ञ जीवोद्धारार्थावतारं कलांकांक तेजोधिकामोदिवक्त्रं खलाणीशवादापनोदार्ह दक्षं समाधी समूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा,
करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह
लाभलो, पावन झालो चराचरी.
हे ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी.
पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. ओम शुक्लां ब्रह्मविचारसार परमामाद्यां जगद्व्यापिनी वीणापुस्तकधारिणीमुभयदां जाढ्यान्धकारापहं हस्तिस्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे त्वां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदां. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिलिमिया. तुकाराम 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 नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला हा पुरुषार्थ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी जवळ गेल्यावरती ती ओरडते हो, आणि जवळ गेलं ना की ती घसा घेऊन जाईल माझा. आता सगळं सुख पडलंय घसाला, म्हणजे हे कोरडा पडलाय घसा त्याने. हा नाहीतरी आज वैकुंठाचा सोहळा आहे,
जाऊ दे.
भाग्य लाभलं तर लाभलं तेवढं आपल्याला आहे की नाही. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला हा पुरुषार्थ. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला
विठाला विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतना करता घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांची परीक्षा घेतल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांच्या बद्दल संपूर्ण जगाला जगद्गुरु तुकोबारायांचं यथार्थ रूपाने ज्यांनी ज्ञान करून दिलं ती वाघोलीकर रामेश्वर भट्ट यांचा हा चार चरणाचा अभंग आहे. आणि या अभंगाद्वारे जग रामेश्वर भट्ट जगद्गुरु तुकोबारायांचं पुरुषार्थाचं आणि जगद्गुरू तुकोबारायांचं जे नाव आहे त्या नामाचं, म्हणजे संतांचा पुरुषार्थ आणि संतांचं नाम, संतांच्या पुरुषार्थाचंही वर्णन करतात आणि संतांच्या नामाच्या शक्तीच्या बद्दल सुद्धा सांगतात. त्या नामामध्ये काय ताकद आहे, नामशक्तीमध्ये काय ताकद आहे. जशी देवशक्ती देवाच्या नामामध्ये जशी ताकद आहे, देव नामशक्ती जशी आहे तशी संत नामशक्ती सुद्धा आहे. त्या संत नामशक्तीबद्दल या ठिकाणी रामेश्वर भट्ट आपल्याला सांगतात आणि या अभंगाच्या द्वारे जगद्गुरु तुकोबारायांचं आपल्याला यथार्थ रूपाने ज्ञानही करून देतात. जगद्गुरु तुकोबारायांचा पुरुषार्थ काय होता, कारण त्याही कालामध्ये जगद्गुरु, हा असं जरा थोडंसं करा जरा बरं वाटत आहे की नाही, त्याही कालामध्ये जगद्गुरु तुकोबारायांच्या वरती बोटं ठेवणारी माणसं होती आणि भविष्यत कालामध्ये राहतील त्या माणसांच्या अंतःकरणातला, मनातला, बुद्धीतला संशय जावा, कुठल्याही प्रकारचा त्यांच्या ठिकाणी शंका कुशंका राहू नये याकरता स्वतः प्रकांड पंडित असलेले, अत्यंत मोठं डोकं असलेले, त्या काळामध्ये सर्वात मोठं डोकं यांच्या एवढं कोणाचं नव्हतं, सकल शास्त्र संपन्नता त्यांच्याकडे होती असे रामेश्वर भट्ट. आणि ते रामेश्वर भट्ट जगद्गुरु तुकोबारायांची परीक्षा घेतल्यानंतर वर्णन करतात बरं का. असं वर्णन तर कोणीही करेल, असं वर्णन ऐकून कोणीही करेल, पण परीक्षा घेतल्यानंतर वर्णन करतात आणि परीक्षा घेतल्यानंतर झालेलं जे वर्णन असतं ते यथार्थ असतं. विठ्ठल विठ्ठल. आज आपल्या या श्री क्षेत्र dehu गावामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर वर्षापूर्वी, बरोबर आहे ना, तीनशे चौऱ्याहत्तर वर्षापूर्वी जगद्गुरु तुकोबाराय सदेह वैकुंठाला गेले. तो आजचा दिवस आज फाल्गुन वद्य द्वितीया म्हणजे बीज, त्या बीजेच्या सदैव वैकुंठ गमन सोहळ्या सोहळ्यासाठी आपण आज सर्व वारकरी बांधव, गुरुबंधू मंडळी, maharaj मंडळी आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलंय ते श्री क्षेत्र dehu पंचक्रोशी दक्षिणा जमा करणारे किंवा दक्षिणा देणारे, दक्षिणा करणारे आणि भजनी मंडळ की त्यांच्याकडून मला निमंत्रण दिलं गेलं की maharaj आपल्याला या ठिकाणी महाराजांची सेवा करायची आहे. यत्किंचितही मनामध्ये शंका न आणता तुकोबारायांची सेवा. आणि माझं भाग्य आहे maharaj, अमृत महोत्सव, अमृत महोत्सवाच्या वर्षामध्ये आपण पदार्पण करणार आहेत आजपासून. आणि अमृत महोत्सवाच्या पदार्पणाची जी सेवा आहे आणि माझी या dehu गावातली सदेह वैकुंठ गमन सोहळ्याची ही पहिलीच सेवा आहे. माझं भाग्य आहे की अमृत महोत्सवाच्या या पदार्पणाच्या वर्षामध्ये जी सेवा आहे ती जगद्गुरु तुकोबारायांची सेवा मला करायला भेटतीये. ही माझं परम भाग्य समजतो. माझ्यासमोर बरीच थोरथोर माणसं बसलेली आहेत, थोरथोर विद्वान, थोरथोर साधू लोक आणि तुम्ही सगळे श्रोतृ मायबाप बसलेले आहात. माझ्या परमार्थाची वाटचाल ज्यांच्यापासून माझी सुरू झाली ते आदरणीय वंदनीय भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे परमपिताश्री या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या डाव्या हाताला आदरणीय वंदनीय खांडेभराड maharaj या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांची गोड चाल आपण ऐकली ते संजयजी maharaj कावळे. संपूर्ण महाराष्ट्र त्यांना, खरंच त्यांचं आडनाव कावळे कसं काय ठेवलं काय माहिती, कारण आवाज एवढा सुंदर आहे, कावळ्याचा आवाज एवढा सुंदर नसतो. खरं तर कोकिळे ठेवायला पाहिजे होता, हा ते चुकून झालंय.
ते बदलून घेतील आता.
पुढच्या खेपाला आपण कोकिळे ठेवू. एवढी सुंदर चाल आपली त्यांची झाली, आपण ऐकली. ते बसलेले आहेत. वाजव वाजवण्यासाठी आमचे सतीश maharaj सावंत आहेत, इकडे इंगळे maharaj आहेत. इंगळे महाराजच ना, तुम्हाला ओळखतो तसं मी. या बाजूला माझ्या उजव्या हाताला महाराष्ट्रातली थोरथोर kirtankar, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन जे kirtan करतात आणि ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र वेदांताचार्य या पदवीने ओळखतो ते आमचे इष्टारी भक्तिपरायण ज्येष्ठ गुरुबंधू विठ्ठल maharaj धोंडे ते उपस्थित आहेत. महाराजांचं नाव माझ्या लक्षात नाही, परिचय आहे. हा शिंदे maharaj, शिंदे maharaj आत्ताच आपण प्रमाणाची चाल ऐकली. या गुरुजी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आज खरंच भाग्य आहे माझं, असं आहे तसं ठेवा. आज खूप थोर थोर विद्वान लोक या ठिकाणी उपस्थित होत आहेत. वेळ थोडा आहे. शिंदे maharaj आहेत, मृदंग अलंकार, Sanskrit M A B A केलेले हरिभक्तीपरायण, ज्यांनी साडेसहाशे बोलाचं मृदंगाचं पुस्तक तयार केलं आणि महाराष्ट्र आणि कर्नाटक आणि आंध्र प्रदेश, गुजरात या संपूर्ण राज्यामध्ये ज्या पुस्तकाला मागणी आहे, त्या ग्रंथाला मागणी, ते महादेव maharaj तौर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे सोनपेटकर, आपल्या बोरी सावंतचे maharaj, ही सगळी गुरुबंधू मंडळी, महाराजांचं नाव माझ्या लक्षात नाही, maharaj गणेश maharaj, सुंदर चाल त्यांनी आता गायली. ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खांडेभराड महाराजांचे विद्यार्थी आहेत. आणि आत्ताच आगमन झालं मृदंगाचार्य मृदंग अलंकार रमेश maharaj गोरे, फार जुना परिचय आमचा. इकडं लाहुडकर maharaj, हा हा गंडे maharaj, खेडकर maharaj, वानखेडे maharaj, ती वानखेडे खेडकर झाला, हा परिचय आहे त्यांचा माझा सगळ्यांचा जुना परिचय. ही सगळी मंडळी ज्येष्ठ गुरुबंधू मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. जेवढा वेळ आपल्याला शिल्लक आहे, बरोबर बारा वाजता आपल्याला फुलं टाकायची आहेत, तेवढ्या वेळामध्ये आपण या अभंगाचं चिंतन आणि जगद्गुरु तुकोबारायांचं थोडक्यात चरित्र हे आपल्याला पाहायचं आहे. आपण आता अभंगाकडे जाऊया. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
तुकोबारायांचं वर्णन करताना रामेश्वर भट्ट म्हणतात, काय म्हणतात? तुकाराम तुकाराम नाम घेता काफे यम. तुकाराम तुकाराम असं जर तुम्ही म्हटलात किंवा तुकाराम तुकाराम असं जो कोणी म्हणेल, असं म्हटल्याबरोबर त्याने म्हटल्यानंतर किंवा हा जप केल्यानंतर तो यम कापतो, यमाला काफरं भरतं. त्या तुकोबारायांना धन्यता देतात, कारण त्यांनी पुरुषार्थ केला. धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला हा पुरुषार्थ. काय पुरुषार्थ आहे? अहो पुरुषार्थच आहे ना, हा सर्वात मोठा पुरुषार्थ आहे. कुठला पुरुषार्थ आहे? नाव ज्याचं घेतल्याबरोबर यमाला चळकाप सुटतो, हा केवढा मोठा पुरुषार्थ आहे. आपलं नाव साधं घरात सांगितलं तरी कोणी भेट नाही, भीतय का? कोणी भेट नाही आपल्याला. पण तुकोबारायांचं नाव घेतल्याबरोबर यमाला सुद्धा थरकाप सुटतो, हा पुरुषार्थच एक प्रकारचा. अजून काय पुरुषार्थ आहे? त्याच्या पुढचा पुरुषार्थ सांगतात रामेश्वर भट्ट यांनी. आणि उपोषण केल्यानंतर परमात्म्याला त्या अभंगाच्या वह्या जशाच्या तशा वरती आणून द्याव्या लागल्यात. ही कुणाची ताकद आहे? तर ही जगद्गुरु तुकोबारायांची ताकद आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या नामसाधनेची ताकद आहे. त्याला दृष्टांत सांगतात, तारी येल्या जैशा लाया, हे सांगतात.
लाया
आणि मग सांगतात, हे जगद्गुरु तुकोबाराय, विठाला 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 विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
आमचे सगळे मुळशीकर आलेत. हा, सगळे मुळशीकर आलेत. आता पोलीस आले म्हटलं मला भीतीच नाही, पोलीस प्रत्यक्षात आलेत. वा वा, या तात्या. आमचे सर्वात ज्येष्ठ गुरुबंधू वेदांताचार्य, वेदांताचं आजकालित ज्ञान असलेले, ज्यांच्याकडे पाहून आम्ही शिकलो. रात्रीच फोन केला होता मला, उद्या येतोय म्हणून देहूमध्ये, ते बरोबर वेळेत आले.
विठ्ठल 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 विठ्ठल
रामेश्वर भट्ट म्हणतात, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, द्विजांना सांगतात. कोणाला सांगतात? द्विजांना म्हणजे ब्राह्मणांना सांगतात. तुका विष्णू नाही तुझा. विष्णू भगवान परमात्मा आणि तुकोबाराय यांच्यामध्ये येत किंचितही भेद नाही, येत किंचितही भेद नाही. हे ब्राह्मणांनो, तुम्ही ही जाणीव अंतःकरणामध्ये व्यवस्थितरित्या ठेवा, जाणीव ठेवा, बुद्धी इकडे तिकडे जाऊ देऊ नका आणि परमात्म्याकडे पहा. परमात्मा आणि जगद्गुरु तुकोबाराय या दोघांच्या मध्ये कसल्याही प्रकारचा भेद नाही. हे रामेश्वर भट्ट सांगतात. एक द्विज द्विजांना सांगतोय, हे द्विजांनो, मी ही द्विज आहे आणि मी द्विज असून मी त्यांची परीक्षा घेतलेला द्विज आहे. कसा आहे? परीक्षा घेतलेला द्विज आहे आणि परीक्षा घेऊन मी सांगतोय आणि हा द्विज तुम्हा द्विजांना सांगतोय की तुका विष्णू नाही, अजिबात फरक नाही त्यांच्यामध्ये, अजिबात फरक नाही, असं रामेश्वर भट्ट वर्णन करतात. विठ्ठल विठ्ठल वर्णन करतात रामेश्वर भट्ट. रामेश्वर भट्ट जगद्गुरु तुकोबारायांचं वर्णन करतात, जसं तुकोबाराय सुद्धा वर्णन करतात कोणाचं? ज्ञानोबारायांचं.